Bize bula. Çatlı uçan. Bize çatlı uçan. Ey bula. Ha? Bildi bildi. Bildi bildi. Hey. bildi bildi. मला नाही हो पैसे घ्या तुमचे चालला दे पैसे द्या म्हणते माझे नाहीत पैसे का तीन वर पाव दोन चार दोन बिस्किट पुढे खाल्ले तुम्ही बिन मध्ये खाल्ले का नाही खाल्ली मागणी खाल्ले नाही मागणी

પૈસા <muchas> <muchas> उड़ा चालू तो हाँ जी आपने कभी हाँ क्या अच्छा है आई बारी चलाई थी ना कब चली गई तुमसी गई हाँ हाँ आप कहाँ आप कहाँ ये जो मन लगा है कहाँ जी नहीं उड़ाया कहाँ ये जो मन लगा है कहाँ पैसे दी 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 पैसे

काय पहिले उत्तर पहिले उत्तर दिले जाते छान बरोबर उत्तर